Audio Jungle.
भारतीय संविधान चिराई हो, भारतीय संविधान, भारतीय संविधान.
संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी येथे झालेल्या घटनेचा, परभणी येथे झालेल्या घटनेचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जे परभणी येथे भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड एका जातीवादी शक्तीने व त्याच्या पाठीशी असणाऱ्यांनी केलेलं आहे आणि या घटनेचा निषेध पर्व परभणीमध्ये शांततेत होत असताना आणि परभणी येथील सर्व संविधानप्रेमी जनतेची ही मागणी होती की त्या जातीवाद्याला पोलीस प्रशासनानं माथेफिरू घोषित केला होता, तर तेथील संबंध संविधानप्रेमी नागरि नागरिकांची अशी मागणी होती की तो माथेफिरू नसून तो एक खूप मोठा षडयंत्र त्या ठिकाणी घडलेला आहे आणि या षडयंत्रात या, या षडयंत्रामध्ये ज्या ज्या लोकांचे त्या पाठीशी आहेत त्याच्या तर सर्वांवर गुन्हे दाखल करून सर्वांना अटक व्हावी या मागणीसाठी काल शांततेच्या मार्गानं परभणी येथे निषेध होत होता.
राजू
त्यावेळी काही जातीवाद्यांनी जे कांड केलेलं आहे त्यातून अनेक आपल्या नवतरुणांना व माय माऊल्यांना लाठी काठीने मारून प्रत्येक आपल्या भीमनगरमध्ये तसेच अनेक बौद्ध वस्त्यामध्ये घरात घुसू घुसू आपल्या तरुणांना, आपल्या माय बहिणींना मारल्या जात आहे आणि कोंबी ऑपरेशन करून खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचं षडयंत्र या जातीवादी सरकारचं असून हा षडयंत्र हाणून पाडण्यासाठी आपण सर्वांनी एक होणं ही काळाची गरज आहे. आणि आज आपल्या देगलूरमध्ये सर्व पक्षभेद विसरून, सर्व संघटना विसरून भारतीय संविधान प्रेमी जिवंत असल्याचं उदाहरण देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि हा जे जो जातीवाद्यांचा षडयंत्र आहे की संविधान नष्ट करण्याचा, याचीच एक प्रचिती परभणीमध्ये झालेली आहे. आणि जोपर्यंत संविधान प्रेमी नागरिक या देशामध्ये जिवंत आहेत तोपर्यंत या देशाच्या संविधानाला हात लावण्याची कोण्या माईच्या लालमध्ये ताकद नाही, याची प्रचिती परभणीमधील भीमसैनिकांनी दिलेली आहे. आणि याच धर्तीवर उद्या देगलूर बंद ठेवून सर्व संविधान प्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं या निषेध मोर्चामध्ये तसेच देगलूर बंद मध्ये सहभागी होऊन सर्वजण शांततेच्या मार्गाने या घटनेचा निषेध व्यक्त करतील आणि संविधान जिवंत ठेवण्यासाठी हे संविधान रक्षक चोवीस तास रस्त्यावर असतील असतील याची प्रचिती हे सर्वजण उद्या उपस्थित राहून देतील. तरी मी सर्व देगलूर वासियांना आणि सर्व जे आपले आपले प्रतिष्ठान आहेत या सर्वांना विनंती करतो की आपापले प्रतिष्ठाने सकाळी शाळा, महाविद्यालय आणि प्रत्येक जे जे ज्यांचे दुकानं असतील त्यांनी उद्या सकाळपासून ते बंद होईपर्यंत आपण आपले प्रतिष्ठाने बंद ठेवून या देगलूर बंदला सहकार्य करावं, एवढं विनंती करतो.
परवाच परभणी येथे घडलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील भारतीय संविधानाच्या प्रतिमेची जी काही तोडफोड झाली, त्यावरून जे काही घटना घडत आहेत, या सगळ्या घटना अत्यंत निषेधार्ह आहेत. आणि एवढं झाल्यानंतरही पोलीस प्रशासनाकडून परखड भूमिका घेण्याच्या ऐवजी उलट तिथे याच्या सन्मानार्थ, भारतीय संविधानाच्या सन्मानार्थ उतरलेल्या संविधानप्रेमी आंबेडकरी जनतेवर, तरुणावर अक्षरशः कॉबिंग करून खोटे गुन्हे दाखल करण्याचे सुद्धा प्रकरण बाहेर येत आहेत. तिथले नेट बंद करून तिथे ही ही काही चळवळ, हा आवाज दाबण्याचा जो काही प्रशासनाकडून प्रयत्न आहे, मी त्याचा पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो.
निषेध असो, निषेध असो.
आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे एकीकडे निवडणुकीमध्ये मतदान घेण्यासाठी संविधानाच्या बद्दल कौतुकाचे सूर काढायचे आणि दुसऱ्या बाजूला संविधानाच्या मूल्य आणि संविधान याची तोडफोड करण्याची जे काही षडयंत्र चालू आहे ते षडयंत्र आपल्याला मोडून काढावं लागेल. या देशातले संविधानप्रेमी आणि भारताचे एक जबाबदार नागरिक म्हणून आम्ही सर्वजण आमच्या भारताच्या संविधानाच्या सन्मानासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि आज मी इथे परखडपणे सांगू इच्छितो, एकीकडे परभणी, बीडमध्ये असे असंवेदनशील घटना घडत आहेत आणि महाराष्ट्र जाणीवपूर्वक पेटवला जातो इथल्या सत्ताधाऱ्यांकडून, आणि दुसरीकडे इथे बसलेल्या संविधानिक पदावर बसलेल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दिल्लीच्या फेटा दिल्लीला मुजरा करायला चाललेले आहेत. हे अत्यंत निषेधार्ह आहे.
Shame, shame, shame.
म्हणजे महाराष्ट्र एकीकडे पेटतो आहे, महाराष्ट्र असंतता पसरते आहे आणि दुसरीकडे हे सगळे मंत्रिपदासाठी, स्वतःच्या खुर्च्यांसाठी मात्र हे दिल्लीच्या वाऱ्या करतायत. याचा मी काँग्रेस पार्टीचा जिल्हा प्रवक्ता या नात्याने पहिल्यांदा जाहीरपूर्वक निषेध, परखडपणे निषेध व्यक्त करतो आणि संविधानप्रेमी म्हणून या सर्व आंदोलनात संविधानाच्या सन्मानार्थ आम्ही सदैव एकमेकाच्या हातात हात घालून सोबत आहोत ही घोषणा देतो. धन्यवाद.
मंगळवारी झालेल्या घटनेचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीला काही जातीवादी लोकांनी षडयंत्र केलेलं आहे आणि जाणीवपूर्वक आहे, त्यामुळे या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्या घटनेच्या पाठीमागे जो कोणी असेल त्याची सखोल चौकशी गृह खात्याने करावी आणि जो आरोपी आहे, मुख्य आरोपी जो आहे त्याच्या पाठीमागे खूप मोठी यंत्रणा आहे, त्या सर्वांना समोर आणून त्या सर्वांना शिक्षा झाली पाहिजे. आणि जी का परभणीमध्ये काल बंद होतं, सर्वांनी सर्व संघटना सर्व पक्षांनी जो भारतीय संविधानाला मानतात हा सर्व S C S T O B C आणि सर्व भारतीयांनी मिळून जो शांततेत बंद पाडला होता त्याला काही प्रशासनातील विशेषतः पोलीस प्रशासनातील काही लोकांनी त्याला वेगळं वळण दिलं. त्यामुळं काल दुपारी दुपारी जो शांततेत चालू होतं ते दुपारच्या नंतर त्याचा परिणाम वेगळा झाला. आणि काल रात्री आम्ही असं ऐकलं होतं की विनाकारण काल जयभीमनगर असेल, भीमनगर असेल, येथे पोलीस प्रशासन घुसून विनाकारण लोकांना पकडून नेत आहे आणि त्यांना चुकीचे गुन्हे दाखल करून त्यांना एका वेगवेगळ्या कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करत आहेत. त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जो कोणी आरोपी असेल त्यांनाच पकडावे, विनाकारण लोकांना त्यांचं त्याला त्याचा त्यांच्यावर गुन्हे गुन्हे दाखल करू नये. आणि देगलूर शहरातील सर्व लोकांना मी एक या आपल्या चॅनलच्या माध्यमातून नम्र विनंती करू इच्छितो की उद्या आम्ही सर्व संविधानप्रेमी लोकांनी मिळून उद्या देगलूर बंदचं आवाहन करत आहोत. त्यामुळे स त्यामध्ये सर्वांनी आपले प्रतिष्ठान, शाळा, महाविद्यालय, कॉलेज सगळं बंद ठेवून सहकार्य करावे ही असं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना विनंती पण करतो. जय भीम.
आणि आमच्या भावना विनंती आहे. आणि असे जे कृत्य करतात तर यांच्यावर राष्ट्रद्रोहांतर्गत राष्ट्रघाती गुन्हे दाखल करून कठोरात कठोर कारवाई करावी असे आपल्या माध्यमातून
परभणीच्या ठिकाणी साहेब विनाकारण कोणावर सगळ्या संविधानप्रेमी लोकांची विनंती आहे की बाबा विनाकारण कोणावर गुन्हे दाखल करू नये प्रशासनाने, अशी पण आमची सर्वांची मागणी आहे, तुम्ही शासनापर्यंत कळवा. आणि उद्या देगलूर बंदचे हक्क सर्व देगलूरवासी याच्या वतीने आम्ही शांततेत
शांततेत बंद ठेवून करा.
Audio Jungle.